दुसऱ्याचे नऊ गट झाले आणि एका गटामध्ये सामना झाला, त्यांचे तीन सेमी झाले आणि आदतचे पंधरा गट झाले. त्या पंधरा गटामध्ये चार या ठिकाणी दोन सामने झाले, एकूण चार सेमी आदतचे झाले आणि पंचाने या ठिकाणी निकाल आणून दिला. सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त एक पारंपरिक पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान संपन्न झालं. अतिशय सुंदर असं कुळकजाईकरांनी मैदान करून दाखवलं. खऱ्या अर्थानं आज बैलगाड्यांची संख्या कमी असताना सुद्धा जो निर्णय त्यांनी घेतला की आपली साथी बक्षीस या ठिकाणी बैलगाडी मालकांना द्यायची, त्याबद्दल या ठिकाणी मी पहिल्यांदा अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं समस्त ग्रामस्थ कुळकजाई आणि यात्रा कमिटी कुळकजाई यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद मानतो. त्यांनी खऱ्या अर्थानं सामान्य बैलगाडी मालकांना न्याय द्यायचं काम आज या ठिकाणी केलं आणि एवढ्या थोड्या गाड्यामध्ये पंधरा गट आदतचे आणि दुसऱ्याचे नऊ गट झाले. या
श्रीराम आईस्क्रीम थांबा जरा, गडबड करू नका.
एकूण गाडी मालकांनी या ठिकाणी सात सेमी केले आणि सात सेमीचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला. तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानातील सात नंबरचा मानकरी, सातव्या क्रमांकाचा मानकरी, तास क्रमांक सात मधून पळाली गाडी पैलवान ज्ञानदा संदीप शेंडगे वाखरी यांचा घरचा साज पळाला पैलवान आणि कॅरी कोलाट. सुंदर अशी गाडी पळाली. पहिल्या मैदानामध्ये आज या ठिकाणी फायनलला पात्र झाला कॅरी कोलाट. आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी झाले पैलवान ज्ञानदेव ज्ञानदा संदीप शेंडगे वाखरी यांचा आजच्या मैदानातील सातवा क्रमांकाला. सुंदर अशा मैदानाचा सहा नंबरचा मानकरी, सहाव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक एक मधून पळाली गाडी सेवागिरी बैलगाडा ट्रेनिंग स्कूल डिस्कळ डिस्कळकरांचा आदत किंग राया पळाला. ते आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी झाले. सुंदर अशा मैदानाचा पाच नंबरचा मानकरी, पाचव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक चार मधून पळाली गाडी रामा फौजी कुळकजाई, रामा फौजी कुळकजाईकरांचा रुद्रा आणि डॉक्टर निखिल पवार हाडवैद्य खडकवासला आणि अमोल पवार अपसिंगकरांचा इंजन पळाला. ते आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी झाले. चार नंबरचा मानकरी, चौथ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक तीन मधून पळाली गाडी श्रीनाथ प्रसन्न अभिषेक मोहोळ जांभूळवाडी पैलवान शिवम जाधव नुने यांचा बब्या आणि सरपंच अविनाश जगदाळे बोथे तुषार शेठ शिंदे जांभूळवाडीकरांचा शिट्टी पळाला. ते आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी झाले. आजच्या मैदानात भव्य आणि दिव्य मैदानातील तीन नंबरचा मानकरी, तृतीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी शरद जाधव देवा ग्रुप मांडव खडक मांडवखडकरांचा या ठिकाणी देवा पळाला आणि नवनाथ नवनाथ करे रावडी यांचा लकी पळाला. सुंदर अशी गाडी तीन नंबरचे मानकरी झाले. भव्य आणि दिव्य मैदानातील दोन नंबरचा मानकरी, द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सहा मधून पळेल गाडी योगेश फौजी कुळकजाई यांचा चित्ता शंभूगुरु गोळेवाडी विसापूर आणि मल्हार दीपेश फोरजी धानसरकरांचा बाब्या हे आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी झाले. आणि आजच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी तास क्रमांक दोन मधून पळेल गाडी खंडोबा प्रसन्न संभाजी पाटोळे गुरसाळे गुरसाळकरांचा गजा आणि विठ्ठल फौजी बुलढाणा सोमा ड्रायव्हर तडपकरांचा बाब्या पळाला. हे आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी झाले. आणि उत्तेजनार्थ म्हणून तिसऱ्या सेमीमध्ये जी गाडी पळाली वडूजकरांच्या नावावरती गाडी पळाली होती, राणा गरुड ग्रुप चिंचणे आणि आबा पलवान वाघेरीकरांचा राणा आणि कुळकजायकरांचा बागड पळाला. ते आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ आठ नंबरचे मानकरी झाले. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ यात्रा कमिटी कुळकजाई यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.